मराठवाडा असेल, विदर्भ असेल, मुंबई असेल, हे भाग यंदा सत्तेची गणित.
मिसेस वहिनींना बारामतीमध्ये थांबवणं, अर्धा तास दाराच्या बाहेर उभं करणं, अनिल देशमुखांवरती दगडफेक करणं, त्यांचं डोकं फोडणं आणि जागोजागी पैसे मिळणं, आणि ते पण सत्ताधाऱ्यांचे. विनोद तावडेसारख्या मोठ्या नेत्याच्या आजूबाजूला 5 कोटी रुपये मिळतात. महाराष्ट्राच्या जनतेला कसं काय रुचेल? त्या बारामती ज्यांनी घडवली त्या शरद पवारांच्या पत्नीला दाराच्या बाहेर थांबवणं, आतमध्ये जाऊ न देणं, हे कुठल्या कायद्यात आणि कुठल्या म्हणजे माणुसकीच्या कायद्यातही बसत नाही होते. म्हणजे माणुसकी नसलेलीच माणसं आता राजकारणात राहिली.
सर, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, सत्तेची गणित नेमकं कोणा गणित ठरवण्याचा महत्त्वाचा भाग कोणता असेल?
कोणीही गणित ठरवणार नाही. सगळ्या भागातनं आमदार येतील आणि त्यांची एकूण संख्या ही 160च्या वर असेल.
मनसे असेल, वंचित आघाडी असेल, तिसरी आघाडी असेल.
आम्ही 160 म्हणतोय म्हटल्यावरती विषय संपला.
एक्झिट पोल समोर आलेला आहे, पाहिलं तर अनेक वेगवेगळे सर्वे आलेले आहेत.
आम्ही TV9चा अभिनंदन करतो की कमीत कमी त्यांनी सत्य काय ते सांगितलं. बाकी मी एक्झिट पोल मी टीव्हीच फक्त TV9 बघतो किंवा ABP असे निवडक बघतो. आणि काल वेळ पण मिळाला नाही मला बघायला, हे तर माझ्या पोरीने मला सांगितलं. मी काल आलो रात्री आणि जो झोपलो तर आत्ता उठलो.
खऱ्या अर्थाने सत्तेची चावी कशा प्रकारे आणि मुख्यमंत्री कोण असणार दावेदार?
मुख्यमंत्री मी असणार
नाना पटोले पण तिकडनं म्हणतात की काँग्रेसचं
नाना पटोले म्हणतात की काँग्रेसच्या नेतृत्वात,
नाही, मी मुख्यमंत्री.
बावनकुळे तिकडनं,
तुम्हाला त्याच्यात काय इंटरेस्ट आहे कोण मुख्यमंत्री असणार, नाना पटोले? अहो प्रत्येकाला हौस आहे ना, मला बोलायची, बोललं तर पाहिजे ना कमीत कमी मी मुख्यमंत्री होणार, तेवढाच 5 मिनिटाचा आनंद असतो. तो काय हिरावून घेतात तुमच्याकडनं? काय पत्रकारांना तुम्हाला कोणाला सुखी बघितलेलं बघवत नाही, आनंद होतो माणसाला.
कारण एकीकडे 23 तारखेचा रिझल्ट देण्याच्या आधी या सगळ्या सत्तेच्या याच्यावरून कोणाच्या नेतृत्वात.
हे बघा, काही जणांना आवडतं हे सगळं बोलायला. आता मला आवडतं की मी मुख्यमंत्री होणार हे बोलल्यावर मला 1 मिनिट तर बरं वाटतं.
तर महायुतीमधनं देखील बावनकुळे म्हणतात की देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री व्हावे अशी त्यांची इच्छा. तर एकनाथ शिंदे
आता परत तुम्हाला एकनाथ शिंदे काय होणार, देवेंद्र फडणवीस काय होणार, त्याच्याशी मला काय करायचं? आमचा मुख्यमंत्री होतो म्हटलं ते आम्ही कशाला ते काय करतात ते बघायला जाऊ.
परिवर्तन यंदा वेगळंच ते.
परिवर्तन होणार, महाविकास आघाडी सत्तेत येणार. वाढलेली टक्केवारी ही नेहमी सत्तेच्या विरोधात असते, सत्तेवरती राग असतो, म्हणून लोक बाहेर पडून धडधडी भरभरून मतदान करतात.
लाडकी बहीणचा किंवा मग त्या काही योजनेचा फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
मला एवढंच माहिती आहे की महाआघाडी सत्तेत येते आहे, बस, बाकी मला काही माहिती नाही.
फडणवीस सांगताय की लाडकी बहिणीचं.
टक्केवारी वाढली लाडकी बहीण.
मला एवढंच माहिती आहे की महाआघाडी सत्तेत येते. तुमची लाडकी बहीण आली, ती योजना चांगली आहे, पण तेल देखील 240 वर गेलं हे पण चांगलं आहे. लसूण देखील 600 रुपये किलोवर गेलं हे पण चांगलं आहे.
कांदा कांदा.
धान्य, कांदा, पालेभाज्या, साध्या भाज्या यांचे दामदुपटीने भाव वाढलेले भाव हे देखील बहिणींच्या लक्षात येत होते. त्यामुळे बघूया.
सर, तुम्ही आभार मानले.
महाविकास आघाडीकडून पण महिलांसाठी 3000 रुपयाची घोषणा देखील.
लक्ष्मी, महालक्ष्मी.
आम्ही महालक्ष्मी योजना काढली. आम्ही त्या लाडकी बहिणीमध्ये लफडं काय झालं, अजित पवार म्हणतात माझी लाडकी बहीण, एकनाथ शिंदे म्हणतात माझी लाडकी बहीण, आणि देवेंद्र फडणवीस म्हणतात देवेंद्र भाऊंची लाडकी बहीण. आता त्याच्यात कसं होतं, तुम्ही 1,500 दिले, मग प्रत्येकाने 500-500 रुपये दिले का मग तिघांनी वाटून घेतले का तिघं नंतर 1,500-1,500 देणार आहेत का? बहिणी वाढल्या ना त्यांच्या, म्हणजे देवाभाऊची एक बहीण, अजित पवारांची एक बहीण आणि एकनाथ शिंदेची एक बहीण, स्पर्धा लागली त्यांना बहिणींची.
फडणवीसांचं म्हणणं की जास्त मतदान झालं म्हणजे भाजपला झालंय, महायुतीला झालेलं आहे.
हे बघा, अकॉर्डिंग टू प्रिन्सिपल्स, म्हणजे जे काही अभ्यासक आहेत आणि जे त्यांचं जे म्हणणं असतं, जेव्हा मोठं उलथापालथ व्हायची असते तेव्हा जास्त मतदान होतं, कारण का लोक रागाने बाहेर पडतात. ह्याच्यातले दोन प्रकार खूप महत्त्वाचं असतं की एक लोक हे राग मनात असल्यामुळे राग अनावर होऊन बाहेर पडतात आणि मतदान करतात.
सर, तुम्ही ट्विट केलंय, अभिनंदन केलेलं आहे किंवा आभार मानलेले आहे.
सर,
भगवा मुंब्रा.
आभार मानलेले आहेत.
आतापर्यंत कसं होतं की निवडणुका व्हायच्या, खेळीमेळीच्या वातावरणात व्हायच्या आणि दिवस निघून जायचे. आता पैसा पैसा पकडले जाणं, पोलिसांवर खूप दबाव येणं, पोलिसांच्या म्हणजे शारीरिक बोलीवरनं समजायचं की हे आपल्याला मदत करणार नाही, पोलीस प्रचंड खोटं बोलायचे, हे सगळं CMच्या आशीर्वादाशिवाय थोडी झालं असेल. पण अर्थात CMचं मी हे करेन, अभिनंदन करेन की त्यांनी युतीचा धर्म पाळला आणि त्यांनी अजित पवारांच्या उमेदवाराला चांगलं जोरदार समर्थन केलं.
तुमच्या दवाखान्यासाठी.
अपक्षांचा भाव वाढणार आहे असा एक्झिट पोल आलेला आहे, काय सांगाल तुम्ही देखील गेल्या अनेक वर्ष राजकारणात?
अपक्षांचा भाव वाढेल याबद्दल काही वाद नाही. आता सीटा जर 165 मिळाल्या तर काय करायचं हा प्रश्न.
पवार साहेबांची भूमिका खूप महत्वाची असणार आहे, म्हणजे सरकार बसवणं.
सर, गौतम अदानी.
आता शरद पवार हेच म्हणजे महाविकास आघाडीचे मूळ वाहक कोण आहेत, वाहनाचा ताबा कोणाकडे, शरद पवारांकडे.
सर, गौतमी अदानींच्या विरोधात
गौतमी नाही रे, गौतम अदानी.
गौतम अदानी.
गौतम अदानीच्या विरोधात अमेरिकेत फसवणुकीचा खटला दाखल केलेला आहे. एका कंपनीला कंत्राट मिळवून देण्यासाठी 25 कोटी डॉलरची लाच.
250 मिलियन.
आपल्याला अडाणीबद्दल काय माहिती नसतं, आपण छोटे छोटे माणसं आहोत. अडाणी बिडाणी मोठी माणसं आहेत, कुठे त्यांच्याकडे लक्ष देत बसायचं.
केलेलं आहे, रिसॉर्ट बुक केलेले आहे.
आणि आज महाविकास आघाडीची बैठक देखील आहे.
फ्लोअर टेस्टच्या आधी सर्व आमदार आपल्याकडे असावेत असं सगळ्यांना वाटतं, त्यामुळे पंचतारांकित हॉटेल भरण्याची शक्यता आहे.
हे माझं पहिल्यापासून जमत असतं की आमदार ताब्यात ठेवावेत आणि त्यांची मोबाईलही ताब्यात ठेवावे.
काय वाटतं, या निवडणुकीमध्ये घोडेबाजार होऊ शकतो?
260 जर आम्ही महाविकास आघाडी म्हणतो आहोत तर घोडेबाजार करणार कुठनं?
मागे देखील गुवाहाटीला खूप आमदार घेऊन गेले होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असे देखील
आम्ही फ्रान्सला जाऊ, इटली, स्वित्झर्लंड,
त्यातले काही जण पळून पण आले.
नाही तिथनं पळता येणार नाही म्हणून तर चाललो आम्ही. तो पळाला नितीन देशमुख, तो तिथनं नाही पळाला, तो सुरतेहून पळाला.
सर, काय वाटतं, कटेंगे बटेंगे त्यांना हम एक है सेफ है अशा प्रकारच्या निवडणुकाला सामोरे गेले, त्यामुळे जनता पुन्हा एकदा
ह्याच्यावरनंच त्यांना मार बसला. आता ह्यांच्याच पक्षाच्या नेतृत्वाने सांगितलं असेल कदाचित, माझा आणि गंगागिरी महाराजांचा फोटो एडिट करून लावला. तो आहे माझ्या लग्नाच्या वाढदिवसाचा, मी ऋताला बुके देतानाचा फोटो, लोकांनी तोही फोटो बघितलेला आहे. आणि अशा शिव्या बसल्या, अशा शिव्या बसल्या, उलट तो फोटो माझ्या पथ्यावर पडला. लोकांना नाही आवडत. सरळ लढा ना, सरळ. हे काहीतरी प्रतिभाताईंना तिथं थांबून ठेवायचं, कुठली पद्धत? उभं सगळं केले शरद पवार. चांगली फर्टाईल लँड ती त्यांच्या हातात दिली. तुम्ही असं वागता
त्याचा फायदा झाला का तोटा? आणि तो फोटोमुळे जनते
नाही. असं आहे की फायदा झाला का तोटा झाला हे गोष्ट वेगळी, माणुसकी उरली नाही. की ज्या आईनी, म्हणजे ज्या माऊलीनी तुम्हाला हाता खांद्यावर खेळवलं, तुमच्या जीवनाची, तुमच्या तब्येतीची, तुमच्या शिक्षणाची विचारपूस करून ते मार्गी लावलं, त्यांच्याशी तुम्ही असं वागूच कसं शकता?
बारामतीकडे सर्वांचं लक्ष लागले, खास करून अजितदादा.
एवढ्या मोठ्या सीटवरती बोलणं हे मला माझ्या तोंडाला शोभत नाही. फार मोठी सीट आहे.
त्यांच्या तिकडे देखील बॅनर लागले होते भावी मुख्यमंत्री.
काका पुतण्यांच्या लढाईमध्ये आतापर्यंत काका अग्रेसर राहिलेले आहेत. काय वाटतं, यंदा पुतण्या अग्रेसर होईल?
Audio Jungle.